आलो बघा जवळ जवळ. डांबरी लागला डांबरी.
ए सुपर डांबरी आहे, सुपर नाद भरी डांबरी आहे, नाद भरी. आता थेट डायरेक्ट महादेवापाशी निघतोय या.
कसं बघतोय बापू.
सुपर बापू. चला, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आतुरत लागले आणि आता जर समोर यायचं, नाद करायचं नाही. आता महादेव जवळ आलाय आता.
आलाय आलाय जवळ आलाय.
आतापर्यंत चिखलात ना आलो, चिखलात ना.
अहो काय चिखलात ना.
हे कडे एक डांबरी कुठे निघालाय की अवघी? हो, एक डांबरी कुठे निघालाय?
हे कुठं निघाला काय माहित.
ही डांबरी कुणीकडे निघालाय ही काय मला माहित नाही. एवढाच डांबरी मला माहित नाही. आता जाट जायचं. आला बघ महादेव.
आला आला.
हर हर महादेव आला बघा, जवळ आलाय. तुम्हाला दाखवतो बघा.
लय आनंद झालाय बास.
आज तुला पहिल्यांदा गाडीवर आणतो, म्हणते की मला गाडीवर घेत नाही.
फिरायला आणलंय मी.
हा, महादेवाचं दर्शन घ्यायला तुला आणलं का नाही गाडीवर?
होय होय आणले.
हा, तुला फिरवी ना गाडीवर.
पोरगा हरणा वाजवतोय अचानक.
आपला काय तवा आलाय बघा महादेव, आपला महादेव आलेला आहे. कुठं आहे महादेव? हा.
बघा देव दिसतोय का देव?
तेव्हा इथं बोर्ड आहे. हा, हे बघ, महादेव मंदिर काय.
बाजूला लय रांग लागली यावं.
लय लय गर्दी, तुफान गर्दी. नारियल तरी घेतला का नाही?
मोहर घ्यायचं असतं.
नाही, लय गर्दी आहे तुफान.
नारळ
कोणी गाडी उभा करूया.
मोहरा करायचं मोहर
हा मोहरच आहे.
तुझ्या
लय रांग आहे, रांग लय आहे.
बापू अरे खेळाय हाय की राव बापू.
बापूला का लय खेळायला.
इथं आपण आपल्या इथं.
गाडी एका साईड लावी घेता. हा इथंच लावूया गाडी.
थांबा आम्ही उतारतो.
बापू उतर हळूहळू, महादेवाला जमा उतरायचं बापू, गडबड करायची नाही.
सोनी आला काय? सायकली आलाय वे सोन्या. कोण आलं नाही वे? नाही, तू एकटा आलाय वे.
नारळ घ्यायचा आहे. ही बघा देऊळ हाय बघा. कसं आहे देऊळ सांगा. खेड्यातच आहे पण चांगलं, माणसं भरपूर येते ती पाया ही पडाय बघा.
यार सोनिया लागा बापूला घेऊन फिरवायला लागला वीर. हा बापू, तुला सायकल काय मिळाली नाही वीर? ए आला का पडशील सायकलीवर ना.
हळू उतर.
बघा महादेवाला आला इकडे बघा, दडसवाडी गाव आहे बघा. ह्या गावात कोण कोण राहतं मला सांगत जावा. हा, इथनं दडसवाडी इकडे आहे बघा.
हो, आपली आहे ती का पै पाहुणी हो?
असतील की बघायला.
जाऊन येऊया का मग?
बघायला लागतील.
चहा पाणी पिऊन त्यांच्या घरी.
चला चला चला, जाऊया आता, गर्दी लई झालेली आहे. चला पटा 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 चला, एका साईडने चला चला चला. सोनिया मागा चला, नारळ घ्यायचा आहे. बापू किती पळतोय पैकी.
रांग बा किती लागली. होय हो. आता कसं दर्शन घ्यायचं होय एवढं? लय लांब आहे रांग. हो, जाऊया बाहेर पाया पडून. होय. जाऊया बाहेरनच पाया पडून.
बापू चल पुढं.
चला चला. काय नाही, पाया पडायला आलोय.
काढली काय? अरे खेळ खेळू दे. आले आता जाऊन. आत नेलती ना?
आमची मम्मी तर
मग जाताना नेऊ परत. हा, खेळ खेळ. तो का आलाय का?
झालं चांगलं दर्शन हा?
हो.
त्याला म्हणते ती बघा लांडा महादेव, लांडा महादेव. बापू पाया पडला का?
काय पाहिजे बापू तुला? हा, खायला पाहिजे बे? काय खायचं आहे? चला चला, खायला हे चल काय दाखव सगळं पटांगण आहे सगळं. दर्शन आलाय तर नारळ फुटलाय ना, खायला कोण द्यायचं? हा, केळं घ्यायचे का बापू? केळं बापू केळं घ्यायचे का तुला?
केळं घ्यायचे बापू.
बापूला केळं नाही, नुसतं चॉकलेट पाहिजे म्हणतो.
चॉकलेट इथं नसतंय रे बापू ना.
पुढे चॉकलेट दुकान नाही की खेळणी आहेत सगळी इकडं. जकडं बघा तकडं खेळणी जायची.
खेळायचं घ्यायचंय का?
बास का खेळणी अजून घ्यायची ती?
बस.
जरा बापूला बास झाला बघा आता. आता निघालो बघा, दर्शन वगैरे घेतलं, आता घरी निघालो. आता गाडी हुडकायला लागेल गाडी.
गाडी हुडकाय काय तिथं नाही.
हा.
काय हुडकायचं गाडी?
बापू बापू सगळे पुढं पळतोय नुसता, नाद करायचा नाही.
बापून आज घेतले बघा खेळणी.
आता कुठनं गेला बा? हो का लांब?
मग बापू वाट रस्त्याने जाते बरोबर.
आपण जरा येणार कसा पळाला मग.
मग सगळी वाहनं बिन बाई लय म्हणजे लय लांबच्या लांब रांगा लागली. बोलायचं काम नाही, इतक्या रांगा लागली त्या.
घेतलं बघा दर्शन. कसं आहे मंदिर?
हा. आता निघालो बघा. बापू इकडे बघ जरा. <laughs> बापूला खेळणी पण घेतली बघा दोस्तानो. बापू रडायला लागला, मला चॉकलेट तर घ्या. चॉकलेट घ्याय गेलो का खेळणी मागायला लागला.
चॉकलेट नाही ती म्हणते तेव्हा.
हा. बघा या असं आपलं महादेवाचं मंदिर आहे बघा, आणि मागं परिसर असा आहे लांब तो सगळं माळालाच आहे बघा, इथं वस्ती नाही त्या काय नाही, एकदम भारी परिसर आहे. चला चला चला.
सगळी ओळखीची आहे ती बा.
मग काय
चाललो बघा आम्ही आता.
माघारी चाललो आपापल्या घरी.
हा.
डांबरी रस्ता आहे, रस्ता लागलाय डांबरी.
बसायचं का इथंच मग? नाही नाही, इथंच बसायचं का?
सगळं माळ आहे, तकडं बघाल तकडं झाड आणि दगड आणि हे सगळं माळच दिसतंय.
माळावर आहे म्हणल्यावर माळावरच राहणार ना.
हा बापू जायचं का नाही घराकडे? रामथर पाडची
खायलाच काय घेतलं नाही बा त्याला.
नारळ घेतलं की नारळ?
नारळ घेतला पण पेढा घेतला नाही बापू.
बापूला का पेढा राहिला की आपला? बरं आम्ही आता पुढच्या बारी पुढच्या सोमवारी आल्या घेऊ.
हा. आता चार सोमवार करणार आहे आम्ही.
हा बघा कसा आहे रस्ता, इथं डांबरी आहे, इथं पुढे कसा रस्ता आहे बघा.
लोक येतील. हा.
दडसवाडी, आचकदा आणि कटफळ आणि खवासपूर याच्या टेकडावर महादेवाचं मंदिर आहे बघा आपल्या.
त्या चार शिववार. हा.
आता महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता झालाय बघा चांगला डांबरी.
चांगलं झालं हो काय
हा डांबरी रस्ता आहे, नाद करायचं नाही.
यायलाच लागतंय लांड्या महादेवाच्या पाया पडायला.
हा हा इकडे एक डांबरी रस्ता गेलाय कुठं,
होय.
या रस्त्याने जाऊया का? चुक ना
चुकलं आपण चला.
आलेल्या रस्त्याने जाऊया.
आले रस्त्याने चला पाण्या पाण्या.
आलेल्या रस्त्यानेच बरा आहे. वारं लय सुटले हो, भयानक भयानक वार आहे.
भयानक वारा या काय.
दोस्तानो तुम्ही सुद्धा श्रावण सोमवारी महादेवाचं दर्शन घ्यायला येत जावा, दर्शन घ्या.
एवढं लांब.
प्रत्येका ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे की त्या मंदिरात.
होय होय.
आणि सोलापूरला सिद्धेश्वराचं मंदिर आहे बघा, तर श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी महाभयानक गर्दी असते. शिखर शिंगणापूर असेल, शनी शिंगणापूर असेल, सगळ्या देवस्थाना पुढे गर्दी फुल आहे. नाद करायचं नाही अजिबात.
दर्शन दर्शन लय लांब हे लाईट.
मग काय आपला रस्ता चुकून गेल का?
नाही चुकत, बापू असले रस्ता दाखवतो.
बापूला माहिती आहे रस्ता आहे ना रे बापू?
बापू, रस्ता माहित आहे का? सांग आता मला कुठनं कुठनं वळायचं, नाहीतर मी पुढे जाईल बघ. हो.
होय म्हणा.
कोण आलं का मला सांगत जा. रस्ता की घर जायचं बाई, इथनं जवळच आपलं. हा, इथनं वळायचं का?
हे रस्ता आहे बापू.
ए, बापूला सगळं माहित आहे बघा. हो का? आता इकडनं आपण माळा माळणी रस्ता आहे बघा आणि इकडे कच्चा रस्ता लागला बघा. हे आपल्या घरापर्यंत एक 2-3 किलोमीटर, 2 किलोमीटर असाच रस्ता आहे बघा, जवळ आहे.
कच्चा रस्ता.
रस्ता पाहिजे हो, रस्त्याशिवाय काय?
रस्त्याशिवाय काय ना.
मग काय बापू, आता जायचं बघ घरी. बापू, पिपाने वाजवायच्या निबार आणलेली आहे. वाजती ते नाही, चेक केली का नाही तू एखादी?
नाही केलं.
तिथं वाजवली होती की घ्यायच्या आधी.
वाजवले का?
मग.
बापूला हुशार आहे हा.
बापू लय पुढचा हुशार आहे.